सालाबादप्रमाणे आषाढी वारी निमित्त वारकरी मोफत आरोग्य तपासणी झाली. देहू येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद लोहार यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी वारी निमित्त येणाऱ्या 100 ते 120 वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करून आपली सेवा केली. जेव्हा स्वार्थ संपतो तेव्हाच परमार्थ कळतो. आपण समाजात बघतो की डॉक्टर आणि पेशंटचे नातं बिघडत आहे. याला कारण स्वार्थ आहे. तो जर कमी झाला तर तेच नातं सेवेचे होते. देहूमधील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद रामराव लोहार यांनी आपल्या क्लिनिकमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी वारीनिमित्त वारकरी लोकांची मोफत आरोग्य तपासणी केली. आरोग्य तपासणीचे हे 6वे वर्ष आहे. 12 महिन्यामध्ये त्यांच्याकडे महाराष्ट्रामधील हजारो रुग्ण येतात. माऊलीच्या कृपेने त्यांच्या हाताला गुण असून त्यांच्याकडे नेहमी रुग्णांची वर्दळ असते. Ajinkya Maharashtra News सोबत सहसंपादक गोपाळ भालेराव, पुणे.
आम्ही बीड जिल्ह्यानं आलो. आम्ही 6 वर्ष झाले इथे राहतो. आम्हाला मोफत इंजेक्शन वगैरे करते. आम्हाला बरं वाटतंय. आम्ही महिलांचं कुठं जात नाही, काही नाही. आम्हाला 20 वर्ष झाले या दिंडीत आम्ही येतो. आणि माहिती पडल्याच्या बाद 6 वर्ष झालं डॉक्टर साहेब इंजेक्शन करते. हो, आता काय करते तसं. मी एकाच त्यांनी बघितलं. केलं तर केलंच म्हणेल माणूस, नाही केलं तर कशाला म्हणेल. केलं.